नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये सुधारणा होणार, कधी सुधारणा होणार, कांदा बाजारभाव का वाढणार, काय आहे सविस्तर माहिती, चला तर जाणून घेऊया. कांदा 3000 रुपये क्विंटल होणार, का होणार, कसा होणार, कशासाठी होणार, कांदा बाजारभाव वाढीचं काय आहे नेमकं गणित. गेल्या काही दिवसापासून जो कांदा बाजारभाव थंडावलेला आहे हा कांदा बाजारभाव आता वाढणार आहे. भारत बांगलादेश या दोन देशांमध्ये आर्थिक करार झालेला आहे. या करारान्वये महाराष्ट्रातील कांदा, भारतातील कांदा बांगलादेशामध्ये जाणार आहे. ही सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन आलो आहे. आता जो काही रस्ते मार्ग आहे या रस्ते मार्गाने कांद्याची निर्यात चालू झालेली आहे. महाराष्ट्रातील कांदा हा बांगलादेशला जाणार आहे आणि महाराष्ट्रातील जो कांद्याचा सध्याचा दर पडलेला आहे हा दर वाढण्यास मोठा महत्त्वपूर्ण निर्णय हा सरकारचा ठरणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये कांद्याला प्रचंड तेजी येणार आहे. महाराष्ट्रातील कांदा सध्या 15 ते 22 रुपये आहे. हा कांदा आता 22 ते 30 रुपयांवर जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं कांदा मार्केट हे थोड्या प्रमाणात थंड होतं, 15 ते 22 रुपयापर्यंत कांदा मार्केट होतं, परंतु आता हे कांदा मार्केट 30-40 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्या कांद्याचा दर पडलेला आहे, परंतु मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातला कांदा जर बांगलादेशमध्ये गेला तर इथल्या बाजाराला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. बांगलादेशमध्ये सरासरी 27 ते 28 रुपये कांद्याला बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील कांदा बाहेर जर गेला, निर्यात जास्त झाली तरच कांद्याला चांगला बाजारभाव मिळू शकतो. कारण देशांतर्गत बघितलं तर यावर्षी कांदा सगळीकडे स्टॉक चांगला आहे. देशांतर्गत कांद्यामध्ये जर आपण फक्त देशातच कांदा विकला तर देशात तर अंतर्गत जास्त बाजारभाव मिळणं अपेक्षित नाही. 15 ते 22-23 रुपयापर्यंत बाजारभाव स्थिर आहे. आज अमरावती या ठिकाणी 24 रुपये 25 रुपयापर्यंत बाजारभाव होता. परंतु जर कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात चालू झाली, बांगलादेश असेल, दुबई असेल, हे दोन देशांमध्ये महाराष्ट्राला कांदा मोठ्या प्रमाणात जात असतो. कांद्याचे बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपण बघितले थोडेसे वाढत आहे, कमी होत आहे, वाढत आहे, कमी होत आहे, बाजारभाव स्थिर आहे. परंतु जर कांद्याला 3000चा बाजारभाव मिळाला तरच शेतकऱ्यांना कांदा शेती परवडणार आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर आपण कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात डाऊन झालेलो होतो, परंतु आता बघा जून जुलै पावसाळ्याचा महिना थोडासा संपलेला आहे. महाराष्ट्रातील कांदा आता बाहेर जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दुबईला जर आपण बघितलं कांदा मार्केट जे आहे तर दुबईला हा जो काय आहे कंटेनरने कांदा जात असतो, म्हणजे समुद्रमार्गी कांदा जात असतो. आता बांगलादेश जो आहे भारताच्या नजदीक आहे, इथे तुम्ही रोडनी सुद्धा ट्रॅव्हल करू शकता किंवा रेल्वेने कांदा जाऊ शकतो किंवा समुद्रमार्गीसुद्धा कांदा जाऊ शकतो. या तिन्ही पद्धतीने कांदा या ठिकाणी जाऊ शकतो. परंतु बांगलादेशमध्ये सध्या रोड ट्रान्सपोर्ट मोठ्या प्रमाणात वापरला जात आहे, कारण का बघा अंतर कमी असल्यामुळे तिथे लवकरात लवकर कांदा जातो आहे. महाराष्ट्रात आता ही कांदाची ट्रान्सपोर्ट चालू झाल्यामुळे महाराष्ट्रातील भरपूर मोठ्या प्रमाणातला कांदा हा बांगलादेशमध्ये जाणार आहे. आता हा कांदा कोण पाठवणार आहे? व्यापारी वर्ग पाठवणार आहे. त्याचबरोबर जे काय नाफेड असेल, NCCF यांनी जी खरेदी केलेला कांदा आहे हा देशांतर्गत वापरला जाणार आहे आणि उरलेला जो स्टॉक आहे, बफर स्टॉक, आता हा ट्रेडिंगसाठी बाहेर काढला जाणार आहे. समुद्रातील वाहतूक सर्वात महत्त्वाची वाहतूक आहे. आता ही दुबईला सुद्धा चालू झाली आहे. त्याचबरोबर आता बांगलादेशला सुद्धा कांदा जाणार आहे. भारत आणि बांगलादेशमधील व्यापाराअंतर्गत हा मोठा निर्णय बांगलादेश सरकारने घेतला आहे की भारताचा कांदा घेण्यास सुरुवात केली आहे. आता भारताच्या तोडीला पाकिस्तान आणि चीनचा सुद्धा कांदा होता, परंतु त्यांचा कांद्याला योग्य अशी क्वालिटी नसल्यामुळे भारताचा कांदा यांनी प्रेफर केला आहे. महाराष्ट्रामध्ये भारताचा कांदा 23,000 ते 24,000 25,000 रुपये प्रति टनाने विकला जात आहे. महाराष्ट्रातील कांद्याला एक चांगलं गणित येण्याची शक्यता आहे. बांगलादेशमुळे महाराष्ट्राचा कांदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आजचे कांदा बाजार जर बघितले, लासलगाव असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, 15 ते 22-23 रुपयापर्यंत कांदा बाजार आहे. कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. कांदा बाजाराचे आपण डेली व्हिडिओ टाकत असतो. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव कांदा मार्केटच्या मार्फत आपण देत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास बेल आयकॉन दाबून प्रेस करा आणि आपलं मत काय, किती कांद्याला मूलभूत बाजारभाव पाहिजे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं कांदा नक्की वाढणार आहे, याच्यासाठी निर्यात धोरण सरकारने व्यवस्थित निश्चित करणं गरजेचं आहे. निर्यात धोरण जर व्यवस्थित निश्चित केलं तर लवकरात लवकर कांद्याला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.